जेव्हा Arthritis ऍक्टिव्ह असतं, म्हणजे जेव्हा ऍक्टिव्ह इन्फ्लेमेशन शरीरात असतं, जॉईंट्सला सूज असते, दुखापत असते, तेव्हा त्या इन्फ्लेमेशनमुळे कन्सेप्शनमध्ये इश्यूज होऊ शकतात. दुसरं, क्वालिटी ऑफ लाईफ पेशंटची अफेक्ट होते, म्हणून Pregnancy आणि पोस्ट Pregnancy जी आपल्याला केअर घ्यावी लागते ती अफेक्ट होऊ शकते. तिसरं, काही मेडिसिन्स आहेत Arthritis चे जे आपण Pregnancy त नाही देऊ शकत. सो या सगळ्या कारणांमुळे आपल्याला Arthritis आणि Pregnancy या दोन्ही गोष्टींचं असोसिएशन लक्षात घेऊन त्याप्रमाणे Pregnancy प्लॅन करावी लागते. सो जेव्हा Arthritis कंट्रोलमध्ये आहे, आम्ही युजली ॲडवाइस करतो की जेव्हा Arthritis सहा महिन्यापेक्षा जास्त पेशंटचं कंट्रोलमध्ये आहे, जी औषधं Arthritis ला कंट्रोल ठेवणारी आहेत ती Pregnancy ला कम्पॅटेबल आहेत, तेव्हाच आपण पेशंटला सांगतो की तुम्ही आता Pregnancy प्लॅन करू शकतात. त्याचं कारण काय, जेव्हा Arthritis कंट्रोलमध्ये आहे तेव्हा Pregnancy मध्ये त्याचे फ्लेअर किंवा त्रास ट्रिगर होण्याचे चान्सेस खूप कमी राहतात. दुसरं, त्रास वाढला, फ्लेअर अप झाला की आपण फार लिमिटेड औषधं Pregnancy त यूज करू शकतो. तिसरं, क्वालिटी ऑफ लाईफ पेशंटची अफेक्ट होत नाही. चौथं, ऑब्व्हियसली Arthritis कंट्रोल असेल तर बेबीची ग्रोथ, बेबीचं ओव्हरऑल डेव्हलपमेंट चांगलं राहतं. चौथं, पेशंटला पोस्ट डिलिव्हरी ही फ्लेअर्स कंट्रोलमध्ये किंवा कमी ठेवण्याचे ठेवण्यासाठी मदत होते. ओव्हरऑल Pregnancy मध्ये Arthritis चे सिमटम्स सेम राहतात. सांध्याला दुखणं, सांध्याला सुजणं, सांध्याला उबदारपणा येणं, सांधे अकडणं, जर अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस असेल तर मान, कंबर, पाठ दुखणं. फक्त संधिवाताची लक्षणं आणि Pregnancy त होणारे काही सांध्यांची लक्षणं याच्यामध्ये कधी कधी कन्फ्युजन किंवा ओव्हरलॅप असू शकतो. कारण ऍडव्हान्स स्टेज Pregnancy मध्ये कंबर, पाठ दुखणं हे कॉमन असतं, पाठ पाठीच्या मणक्यावर वाढत्या बाळाने प्रेशर पडतं म्हणून. सो ते अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस किंवा Arthritis मुळे आहे का Pregnancy मुळे आहे हे क्लिनिकली तपास करून आणि काही ब्लड टेस्टवरनं आपण डिफरन्शिएट करू शकतो. तिसरं, Arthritis चे सिमटम्स काही तीस ते चाळीस टक्के पेशंटमध्ये एकदम कमी आणि कंट्रोलमध्ये, रेमिशन ज्याला आम्ही म्हणतो त्याच्यामध्ये राहू शकतात. Pregnancy तीस ते चाळीस टक्के पेशंटमध्ये वाढू शकतात. तो काही पेशंट्सचे त्रास, लक्षणं वाढू शकतात Arthritis मध्ये, काही पेशंट्सचे जसे आहे कंट्रोलमध्ये तसे राहतात, काही पेशंट्सचे वाढलेले सिमटम्स कंट्रोलमध्ये येऊ शकतात. हे बऱ्याचशा फॅक्टर्सवर डिपेंड असतं, पण आपल्याला क्लोज मॉनिटरिंग करावं लागतं Pregnancy मध्ये Arthritis च्या पेशंट्समध्ये. त्रास वाढला की ते लवकरात लवकर ट्रीट करणं आणि कमीत कमी डोसवर मॅनेज करणं हे फार इम्पॉर्टंट असतं.
हेल्दी lifestyle आपण जर मेंटेन केली, जितकं आपण डायट, एक्सरसाइज आणि बाकी lifestyle मॅनेजमेंटने Arthritis कंट्रोल करू करू शकलो, that will help in pregnancy also. So diet, healthy diet असणं, जे डायट ट्रिगर करताय तुमचं Arthritis ते कम्प्लिटली अवॉइड करणं. दुसरं, रेग्युलर हेल्दी एक्सरसाइज करणं जे तुम्हाला कम्फर्टेबल आहे. तिसरं, बेसिक मिडी मिनिमम मेडिकेशन्स, औषधं ज्याच्यावर तुमचं Arthritis कंट्रोल आहे, जे Pregnancy त चालू शकतात, ते रेग्युलरली घेणं. सो औषधांचा कंप्लायन्स ज्याला आम्ही म्हणतो की औषधं रेग्युलरली वेळेवर घेणं, ज्याच्यामुळे Arthritis कंट्रोल करण्यासाठी किंवा कंट्रोल ठेवण्यासाठी फार महत्वाचा रोल आहे, तेवढे प्रिकॉशन्स फॉलो करणं. या सगळ्या गोष्टींनी आपण आपला Arthritis कंट्रोल करू शकतो, पेन कमी ठेवू शकतो. आणि चौथं, स्ट्रेस मॅनेजमेंट, कारण Pregnancy हे itself is a kind of stress on body. So ते मॅनेज करणं, stress management techniques, regular exercise, meditation हे पण पेन कमी ठेवण्यासाठी हेल्प करू शकतं. जर कमरेचा, मणक्याचा त्रास असेल, तिथे जास्त दुखापत झालेली असेल Arthritis मुळे, किंवा पेन, जॉईंट्समध्ये पेन, स्वेलिंग असेल, ऍक्टिव्ह असेल Arthritis, तर लेबर इटसेल्फ, लेबर आणि delivery itself a prolonged process, it is a painful process. So त्याच्यामध्ये क्वालिटी ऑफ लाईफ अफेक्ट होऊ शकते पेशंटची. पेशंटला तेवढ्या त्या ड्युरेशन ऑफ लेबर आणि डिलिव्हरीमध्ये जाण्यात किंवा तो फेज कॅरी आउट करण्यासाठी प्रॉब्लेम्स, अडथळा येऊ शकतात. सो म्हणून सर्वात महत्वाचं म्हणजे जेव्हा Pregnancy प्लॅन करतो, Pregnancy प्लॅन करण्याच्या आधी जर Arthritis सहा महिन्याकरता कम्प्लिटली कंट्रोलमध्ये असेल तर all throughout pregnancy, delivery, breast feeding पेशंटचे Arthritis कंट्रोलमध्ये राहण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. तुमच्या रुमॅटॉलॉजिस्ट आणि गायनेकोलॉजिस्ट दोघांना लूपमध्ये ठेवा. तुम्ही त्यांच्या दोघांबरोबर बसून डिस्कस करा की अस की तुम्ही Pregnancy प्लॅन करत आहात, तुम्हाला Arthritis किती वर्षांपासून आहे, तुमचं किती कंट्रोलमध्ये आहे, कोणती औषधं चालू आहेत. तुम्ही तुमच्या स्पाऊस बरोबर बसून या गोष्टी डिस्कस करा, कारण हा एक मल्टी टीम वर्क आहे, टीम अप्रोच आहे. रुमॅटॉलॉजिस्ट आणि गायनेकोलॉजिस्ट दोघांनी मिळून पेशंट आणि त्याच्या स्पाऊस बरोबर डिस्कस करणाऱ्या गोष्टी आहेत. Arthritis कंट्रोलमध्ये असेल, बेसिक मिनिमम औषधं Pregnancy त चालतात, सेफ असतात, त्या औषधांवर गेले सहा महिने पेशंटचा आजार कंट्रोलमध्ये आहे, पेशंट एक हेल्दी lifestyle ठेवते, बाकी काहीच इश्यूज, मेडिकल इश्यूज नाही आहेत किंवा असले तरी ते कंट्रोलमध्ये आहे, तेव्हा आपण Pregnancy सेफ आणि हेल्दी चाइल्डचे चान्सेस वाढतात. सो फर्स्ट स्टेप नेहमी ही असणार आहे की तुम्ही आणि तुमच्या स्पाऊसने तुमच्या रुमॅटॉलॉजिस्ट आणि गायनेकोलॉजिस्ट बरोबर बसून बोलायला पाहिजे तुमचं एज किती आहे, तुम्ही Pregnancy प्लॅन करताय, फर्स्ट Pregnancy आहे का प्रिव्हियस Pregnancy झाल्या आहेत, Arthritis किती वर्षांपासून आहे, काय औषधं चालू आहेत, किती वर्ष औषधं चालू आहेत आणि किती कंट्रोलमध्ये आहेत. या सगळ्या गोष्टी नीट डिस्कस करून, प्रिपेअर करून आणि प्लॅन करून केलं की Pregnancy ही सुरळीत जाते आणि Arthritis आपल्या कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. Arthritis आणि Pregnancy मध्ये अजून एक गोष्ट असते, काही Arthritis मध्ये A N A, anti nuclear antibody he taste positive येऊ शकते. सो जर तुम्ही त्या गटात असाल ज्याच्यात ज्या तुमच्या रक्तामध्ये ए एन ए ही टेस्ट पॉझिटिव्ह आहे, तर तुम्ही याची काळजी घ्या की तुम्ही हे तुमच्या गायनाकोलॉजिस्टला आणि रुमॅटॉलॉजिस्टला सांगाल, कारण A N A positive arthritis पेशंट्समध्ये आपल्याला काही डिटेल्ड टेस्ट आणि डिटेल्ड काळजी घ्यावी लागते, जेणेकरून Pregnancy आणि बाळावर काही हार्मफुल इफेक्ट्स होऊ नये. आपल्याला त्याची डिटेल टेस्ट करावी लागते आणि ती जर पॉझिटिव्ह असेल तर काही औषधांमध्ये मॉडिफिकेशन लागतं आणि त्याप्रमाणे मॉनिटरिंग लागतं Pregnancy मध्ये आणि बाळासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही ऑटोइम्युन आजारांमध्ये कन्सेप्शन ला इश्यू येऊ शकतात किंवा वारंवार अबॉर्शन होणे ही एक ही एक लक्षण जाणव दिसून येतं. सो त्याच्यासाठीही आपल्याला काही ब्लड टेस्ट लागते आणि त्याचीही डायग्नोसिस आणि ट्रीटमेंट आपल्याला म्हणजे त्या ब्लड टेस्ट पॉझिटिव्ह असेल तर त्याच्यासाठी काय ट्रीटमेंट घ्यावी जेणेकरून आपली ही Pregnancy आणि चाइल्ड हेल्दी राहील याचीही ऑप्शन्स अवेलेबल असतात. सो सर्वात पहिले जेव्हा तुम्ही Pregnancy प्लॅन करता आहात तर तुमच्या रुमॅटॉलॉजिस्टला आणि गायनेकोलॉजिस्टला तुमच्या पूर्ण आजाराची माहिती देणं आणि जे ते टेस्ट सांगताय, सजेस्ट करतायत ते करून त्यांना वेळोवेळ भेटणं, फॉलोअप करणं आणि त्याप्रमाणे औषधांमध्ये मॉडिफिकेशन करणं हे Pregnancy आणि हेल्दी चाइल्डचे चान्सेस वाढवतात.